नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या वाचनात आलेली मन मोठं पाहिजे ही कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी आपण कवितेचा सारांश पाहूयात. मन मोठं पाहिजे, खरं तर या तीन शब्दातच सगळ्या त्या कवितेचा भावार्थ हा दडलेला आहे खरं तर. कारण आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये 24 तासांपैकी आपल्यासोबत खूप साऱ्या गोष्टी घडत असतात, आनंदाच्या, दुःखाच्या, अनेक अनेक लोकं आपल्याला या दैनंदिन जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये भेटत असतात आणि त्या ठिकाणी त्यांना धन्यवाद आणि माफ करायला आपण खरं तर शिकलं पाहिजे. पण आपण कितीतरी वेळा त्यांचं कौतुक करायला, एखाद्याने जर चांगलं कृत्य केलं तर त्याला शाबासकी द्यायला सुद्धा आपलं मन धजावतं खरं तर. कारण आपल्याला त्याचं यश पाहवतं किंवा नाही पाहवत यापेक्षा अरे याने तर बघ कसं किंवा त्याने तर बघ तसं, मग याचं बघ असंच आणि मग त्याचं बघ तसंच, यामध्येच आपला बराचसा वेळ निघून जातो खरं तर बघायला गेलं तर. पण एखादी व्यक्ती चांगलं काम करत असेल तर त्याला आपण शाबासकी द्यायला शिकलं पाहिजे. आणि एखादी व्यक्ती चुकली किंवा त्याने वाईट वर्तन केलं किंवा एखादं वाईट कृत्य केलं तर त्याला त्याची चूक दाखवून पुढच्या वेळेला तीच गोष्ट करत असताना त्या व्यक्तीने 10 वेळा विचार करून ते काम चांगलंच करायला पाहिजे. हा आपला अट्टहास नाही किंवा एखाद्याला आपण स्वतःला देव समजून दुसऱ्याला चांगलं कृत्य करण्यास भाग पडत नाही आहोत. तर ती व्यक्ती चुकत असेल तर त्याला योग्य दिशेला लावण्यासाठी आपलं मन मोठं पाहिजे. आणि हीच कविता आपल्याला या सगळ्या सारांशामधून स्पष्ट होते की या कवितेत कवीने काय सांगितलं आहे ते आता आपण ऐकलंय. तर आता आपण कवितेला सुरुवात करूयात. मन मोठं पाहिजे. मन मोठं पाहिजे कुणाचं कौतुक करायला, पाठीवर शाबासकी द्यायला. कुणाचं कौतुक करायला, पाठीवर शाबासकी द्यायला, एखाद्याच्या डोळ्यातील अश्रू पुसायला मन मोठं पाहिजे. मन मोठं पाहिजे. कुणाची चूक पोटात घालायला, भांडणाऱ्याशी गोड बोलायला. कुणाची चूक पोटात घालायला, भांडणाऱ्याशी गोड बोलायला, रस्त्यावरील लेकराच्या हातात आपल्या पैशांनी खाऊ द्यायला मन मोठं पाहिजे. मन मोठं पाहिजे. मोडून पडलेल्यांना सावरायला, विश्वासानं हातात हात द्यायला. मोडून पडलेल्यांना सावरायला, विश्वासानं हातात हात द्यायला, आयुष्याची नश्वरता समजूनही जीवापाड प्रेम करायला मन मोठं पाहिजे. मन मोठं पाहिजे. मैत्रीत जीवाला जीव द्यायला, प्रेमात शब्द पूर्ण करायला. मैत्रीत जीवाला जीव द्यायला, प्रेमात शब्द पूर्ण करायला, दुनियादारी जपूनही आपली माणसं सांभाळायला मन मोठं पाहिजे. आपलं मन मोठं पाहिजे.
धन्यवाद.